त्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना मार्गदर्शन केल्याशिवाय राहणार नाही. आपण सर्व मला एवढीच विनंती करायची की या मतदारसंघामध्ये विमलताई गेल्यानंतर बाय इलेक्शन झाली होती, तेव्हा मला वाटतं 5,000 विजय झाला होता. एवढी मेहनत आम्ही घेतली होती, कारण लोकसभेची निवडणूक तोंडावर होती. आणि आता परत एकदा ही निवडणूक आली. मागच्या वेळी वेगळी परिस्थिती होती, मी पालकमंत्री होते, माझे केलेले कामं होते, पुण्याई होती, सगळं होतं. आता कामं माझे तेच आहेत केलेले, पुण्याई पण आहे. आता तुम्ही आहेत, नवीन मतदार आलेला आहे, नवीन पोरं आलेत मतदानाला, तुम्ही सगळे येणाऱ्या 20 तारखेला आशीर्वाद द्या. आणि एक विनंती करते, ऐकाल का सगळे? मुकादम कोणी आलेत का इथं? हातवर करा बरं मुकादम. हा, मुकादमांना एवढीच विनंती, 20 तारखेला मतदान करून दुपारच्याला कारखान्याला जा बाबा. पाया पडते तुमच्या. किती टक्के भाववाढ दिली आहे आता? एवढं तुम्हालाही कमिशन मध्ये भाववाढ दिली आणि तुम्ही आमचं मतदान घेऊन जाणार तर कसं होईल? एवढ्या वेळा माझ्यासाठी करा. हात जोडून विनंती करते माझ्या मुकादमांना आणि ऊसतोड कामगारांना, 20 तारखेपर्यंत कारखान्याला जाऊ नका, कारण कारखाने उघडणारच नाहीत. पाऊस पडलेला आहे, सगळे कारखान्याचे चेअरमन निवडणूक लढायले, बिलकुल तुम्ही जायचं नाही, एवढी माझी विनंती आहे. जे गेलेले आहेत त्यांना आणण्याच्यासाठी पण मी विनंती करते, पूर्ण लोकांपासून निरोप धाडते आणि जसं मूळ पाठवते तसं पाठवून त्यांना मतदानाला घेऊन येते, एवढं या निमित्ताने सांगते. नमिता मुंदडाला यावेळी विजयी करून पंकजा मुंडेची मान महाराष्ट्रामध्ये ताट करण्यासाठी तुम्ही आशीर्वाद द्या. आशीर्वाद देणार आहे का? हात वर करा, सगळे हात वर करा, हाताच्या मुठी आवळा आणि एक घोषणा द्या, महायुतीचा, महायुतीचा. लाव येते गाणं, लाव गाणं लाव.
आपले मुरली बाप्पा ढाकणे यांना विनंती करतो की त्यांनी या सभेचा आभार प्रदर्शन करावं.
या ठिकाणी केज मतदारसंघातून कानाकोपऱ्यातून आलेले माझ्या मतदार बांधवांचे या ठिकाणी सभेला उपस्थित राहिला त्याबद्दल तुमचेही आभार. आणि
मार्ग भला मिळाला मला, मार्ग भला मिळाला मला, विचार पळाता. पंकजाताई बाग फुलवते बीजेपीच्या कमळाचा. पंकजाताई बाग फुलवते बीजेपीच्या कमळाचा.
शांतपणे संयमाने जनाचे रीती घडवणे.
पंकजाताई बाग फुलवते.